Hello friends, good evening. So आम्ही आलो आहे बाहेर मरीन लाईन्सला. सो तुम्हाला पण माहिती असेल आता दिवाळी येते. सो विचार केला आम्ही थोडी शॉपिंग करूया दिवाळीची. सो कियानसाठी फटाके, लाईट्स वगैरे, सो तेच घ्यायला आम्ही आलेलो आहे मरीन मरीन लाईन्सला. सो दाखवतेच मी तुम्हाला आम्ही काय काय घेतो आहे.
आता सोनाली मॅडम आल्या आहेत शॉपिंग करायला दिवाळीची आणि तिला लाईट पाहिजे. तर लाईटचं शॉप भेटलेलं आहे आपल्याला. मस्त मस्त लाईट आहे. एक येऊ दाखव लाईट. वाव, मस्त लाईट आहेत. आणि सोनी लाईट घेते.
पाणी
हा, खोलून दे त्याला, चालू करताना दाखव. कियान, ए कियान, गन दाखव एक, वन गन दाखव. माझ्याकडे फायर कर.
कियान खुश झालाय खूप, त्याला गन घेतली ना. क्यू खुश झाला ना तू आता? खुश. बस त्याला फटाकडेच पाहिजे होते, बस बाकी काही नाही. बघू दे, हे घेऊया, हे वाला घेऊया ना.
नाही, हे एक छत्री घेतली.
बस झालं, पाऊसची गरज नाही.
पाऊस पाहिजे.
नाही, हे किती? बस झालं आता. क्यू काय हे पकड, बघू दे मला. मला मातीच्या पंत्या घ्यायच्या. डस्टबिन त्याची बाकी आहेत आपलं नाही घेतले.
वो का चार आता है उनका, उसका लेके जाता है कभी ऑफिस में गया.
तुला काय घ्यायचं इकडे? इथे काही नाहीये तुझ्याच. किती?
शंभरचे चार. एक येऊ टच नाही करायचे.
चांगले वाले बघ जरा. हा वाटतंय. हा बघ,
ही खूप मोठी आहे.
हे ब्लॅक वाले शूज आवडले. दाखव कोणते. तो कोणता कलर आहे? कलर कोणता आहे? ब्लॅक कलरचे त्याच्या साईजचे अवेलेबलच नाहीये, म्हणून आता ग्रे कलर.
कारण अशा चल
घाण होईल बघ, पूस त्याचे पाय पहिले आधी, नाही तर स्मेल येणार.
ओले झाले ती ओले ओले झाले बापू.
हा म्हणून
<laughs> कशात पुसायचे? पुसायचं कशाने? इकडे कर. वन पाय वन तो खाली ठेवा ती.
कियानला धीरच नाही घरी जाऊन नंतर शूज घालाय, त्याला आत्ताच शूज घालायचे. Excited to wear the shoes, very excited ना. बाबाची मेहनत बघा, त्याचे पाय पुसून वगैरे घालायला.
चल उभं राहा, उभं राहा, उभं राहा. इकडे वरती
आणि त्याची ती जीन्स फोल्ड करा आतमधून.
थांब थांब थांब, हे पुढे पुढे कर.
टाईट आता तर तिथे घालून बघितलं, बरोबर बोलला तू.
आणि ते पिशवी असते ना ते.
ते पण त्यांनी ते प्लॅस्टिक घालून केलं, बरोबर आहे ना?
पुढे कर, पुढे कर.
पुढे तर कर
हा चल, झालं झालं झालं.
बघ, पुढे हे करून बघ दाबून त्याचे, म्हणजे टाईट नाही आहे ना.
ते टाईट आहेत. पिशवी नाही आतमध्ये आहे? मग काढ, मग काढ. पिशवी आहे ना? नाही आहे ना? हा काढ आहे ठेव. काढ. अरे राहू दे ते, पिशवी नाही आतमध्ये.
वाटतंय शूज घालून मस्त आता कम्फर्टेबल. नाईस ना, नाईस ना.
उचलून घे. हा, तिकडे घेऊन ये.
अरे काय
अरे मग चालणार नाही का तू घाण होणार तर? चालेल. अरे चल चल, होऊ दे घाण, आता घालायचेच आहेत ते. हा चल. वाव, किती छान डेकोरेशन आहे रे, म्हणजे सगळं किती छान केलंय. आपण कुठे आहे आता?
झवेरी बाजार, झवेरी बाजार
कुठे? झवेरी बाजारमध्ये. सो हे सगळं मस्त लाइटिंग वगैरे केलंय इथे. ऍक्च्युली एक्झिबिशन चालू आहे काही दिवसांसाठी, म्हणून हे सगळं का.
असं काढ पुढं. ये इकडे बघ,
हॅलो, चल
असं असं थोडं साईडला, असं स्ट्रेट नाही रे, असं थोडं. हा
चल, झालं, फोटोज काढून झाले, चला आता.
जा तुझा तुझा, हा जा जा तुझा राहील.
सो झवेरी मार्केटमध्ये खूप छान सजवलंय आणि खूपच मस्त एकदम लाइटिंग वगैरे खूप छान केलंय.
हो अजून फिरायची बाकी आहे अजून.
अमेझिंग. खूप आहे अजून.
हा
हा, आणि ना ही जा बंदूक पकडली.
ते पूर्ण डेकोरेशन केलंय.
एवढं तुझे डोले फिरतील तिथपर्यंत.
हे बघ किती लांब आहे, मला तर दिसतंय किती लांब.
<laughs> चल चल फटाफट, अजून खूप आहे क्यू, खूप लॉंग पर्यंत रे.
अरे
पाय दुखले तुझे आता लगेच. हा, कियांचे पाय दुखले आता, उचलून घ्यायला सांगतो. अरे बाबू खूप आहे, हसणार तुला सगळे, आता तू बिग झाला. फायनली घेतलं त्याला उचलून.
इकडे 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 असं कर. हा इकडे.
एक खूप छान छान असं मस्त मध्ये मध्ये डेकोरेशन केलेलं आहे. जसं की हे ज्वेलरीचा मार्केट आहे म्हणून तिथे ते मध्ये ज्वेलरीचं होतं डिझाईन केलं. सो इथे मुंबई पोलीसचं आहे मेन्शन. थांब, ते इथे राहिलं कियान, हे इथे काढूया ये.
सो इथे आहे मुंबई महानगरपालिका मुख्यालय, ते इथे बनवलंय.
पाणी दे, पाणी पाणी दे.
हा, सो इथे गोल्ड अँड सिल्वरचे जे बिस्किट असतात त्या टाईपमध्ये त्यांनी बनवले इथे.
आधी जा तिथे, नंतर मग उचलून देणार मी, नाही तर घेणार नाही. इकडे फिरायला आला ना.
हे बघ इथे बघ काय आहे, हे बघ इथे काय आहे,
हे बघ, हे बघ काय.
लव प्लॅटिनियम. हे बघ प्लॅटिनियमचं आहे इथे, I love platinum. इथे काढणार मुंबादेवी मंदिर, ते बघ मुंबादेवी मंदिर. चल आपण जे जे करूया, जे जे करूया लवकर तिकडे.
सोनी दर्शन करा. हे मुंबादेवी मंदिरचं डेकोरेशन आहे. चला
सो हे पूर्ण मुंबादेवीचं आहे, इथे अशी लाइटिंग केलेली आहे.
या. काय रडवायला घेऊन नाही यायचं.
कुठे जायचंय? अच्छा, इकडे पण आहे. कियानला फिरून भूक लागली आहे. जातोय बाबू आपण जेवायला आता. बाबा तो बघ टॅक्सीच बघतोय. हा बाबा टॅक्सी बघतोय. कुठे गेला? दमलाय बघ, त्याला भूक लागली आता म्हणून.
रडून रडून दमला की कसं काय, म्हणजे ते सांग.
रडून दमलाय की चालून दमलाय?
हे करून दमलाय. नमस्कार. अरे कागद ते करायचं भेटलं की नाही आहे ना घरी आपल्या.
कुठे आलो आपण?
सो आम्ही आलो आहे आता हॉटेलमध्ये, भूक लागली म्हणून जेवायला आलो. क्यू काय खाणार आहे तू? मसाला पापड सांगू तुला? तुझं फेवरेट मसाला पापड ना? सो कियानचा कुठल्याही हॉटेलमध्ये गेलं तरी फर्स्ट त्याला मसाला पापड लागतो. आणि केशव, केशवला टी व्ही भेटली आहे, टी व्हीला लागला आहे क्रिकेट. सो क्रिकेट बघण्यामध्ये तो खूप बिझी झाला.
सात वाईट, दोन नो बॉल.
दोघांनी पण रेसिंग लावली, कोण पुढे जाणार. कोण? क्यू ए Kiaan, who is the winner? Winner your Baba. Who is the winner? पोहोचलो आम्ही आता स्टेशनला. स्टेशनच्या जवळच आम्ही गेलो होतो हॉटेलमध्ये, म्हणून चालत चालतच आलो. चन्नी रोड स्टेशनच्या जवळच होतो. तुला शूज शूज दाखव, जम्प <laughs> दाखव पर
काय बघतो बायकासारखा इकडे तिकडे? हा जाम लाजतो काय?
कर. हम्म, चलो तिकडे त्या साईडला
पैसेवाला नाही ना?
आगे चल तिकडे जा, कर लवकर.
नॉनव्हेज घ्यायचं पुण्याला
काय?
आहे, त्याला बोलायचं शिकवायचं ना, ठीक आहे, दादा आहे त्याचा.
सो आम्ही आत्ता घरी जस्ट पोहोचलो आणि आता वाजले आहेत बारा. ट्रेन आम्ही जी पकडलेली, बापरे खूप रश होतं, खूप गर्दी होती. म्हणजे
आणि ना हिला हिला आहे ना हिला तिला.
सो खूप छान होतं. आम्ही जिथे गेलेलो म्हणजे भुलेश्वर मार्केटमध्ये खूप मस्त होतं, मस्त डेकोरेशन केलेलं आहे. किती दिवसासाठी आहे ते डेकोरेशन?
फेस्टिवल आहे ते वीस दिवसाचं, ट्वेंटी, एक महिन्याचं.
अच्छा, ट्वेंटी डेजसाठी फेस्टिवल आहे. सो ज्याला कोणी जायचं असेल तुम्ही जाऊ शकता. खूप मस्त आहे, पण इव्हनिंगचंच जा, म्हणजे तुम्हाला लाईटिंग वगैरे बघायला भेटणार. मॉर्निंगचं असं काही एवढं बघायला भेटणार नाही. सो इव्हनिंगला खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. सो भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉग.
अरे ब्लॉक मध्ये.
सो भेटू मग आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then bye, good night, sweet dream, bye.